आपल्या परिसरामध्ये जी माती उपलब्ध असेल ती माती आपण घेऊन यायची. त्याचे जे मोठे खडे असतात म्हणजे ढेकळं, ते फोडायचे तर व्यवस्थित. आम्ही सुद्धा अशीच माती नदीवरून घेऊन आलेलो आहे पहा. आणि या मातीचे जे ढेकळे आहेत ते आम्ही ते आधी सुरुवातीला फोडतोय, जेणेकरून पिशवीमध्ये माती भरणं सोपं जाईल. ज्या पद्धतीने आपण ही माती मोकळी केली, तिचे ढेकळं फोडलेत, त्याच पद्धतीने हे जे शेण आहे हे शेणसुद्धा सुट्टं करायचं आहे, मोकळं करायचं आहे. त्याच्या ज्या आपण गवरे केलेले आहेत किंवा उकंड्यावर जे गवरे असतात ते गोळा केलेत आम्ही, आणि त्याचा आपण आता या दगडाच्या मदतीने त्यांना मोकळं करून घ्यायचं एकदम, जेणेकरून ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. अशा पद्धतीने आपण हे शेणखत एकदम सुट्टं करायचं, एकदम मोकळं, जेणेकरून आपल्याला ते मातीमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करता येईल. त्या पद्धतीने शेणखत सुट्टं होईल पहा. ही माती आणि हे वाळलेलं शेणखत एकत्र करायचं आहे आपल्याला. एकत्र केल्यानंतर मग आपण त्याच्या मदतीने पिशव्या भरू शकतो. शेणखत आणि माती एकदम व्यवस्थित अशी मिक्स करायची. वेगवेगळ्या निमित्तानं वेगवेगळ्या वस्तू आपण जेव्हा घरात आणलेल्या आहेत, मग त्यामध्ये तेल पिशवी असतील, साबुदाण्याचे पिशवी असतील किंवा इतर प्लॅस्टिक पिशवी असतील, त्यांचा आपण पुनर्वापर करतोय. तर सुरुवातीला काय करायचं, माती मिक्स केल्यानंतर विळीच्या मदतीने किंवा चाकूच्या मदतीने त्या पिशव्या एकसारखे व्यवस्थित अशी तोंड कापून घ्यायची त्याची, म्हणजे आपल्याला त्यामध्ये माती भरायला सोपं जाईल. या पद्धतीने त्याची एक लेवल म्हणजे व्यवस्थित त्याचं तोंड कापून घ्यायचं. मग या पिशव्यामध्ये ही माती आपल्याला भरायची बघा. या पद्धतीने ही माती भरल्यानंतर, तर ही माती भरल्यानंतर या पद्धतीने अशा पिशव्या आपल्याला पूर्ण माती गच्च भरेल यासाठी आपल्याला या पद्धतीने अशा पिशव्या थोडं आपटत फिरवायच्यात, जेणेकरून त्यामध्ये पूर्ण अशी माती भरली जाईल. आणि मग पुन्हा त्यामध्ये अशी माती टाकायची. या पद्धतीने आपल्याला या पिशव्या भरायच्यात. अशा पद्धतीनं या जेवढ्या आपल्याकडे तेल पिशव्या येतात किंवा जे काही तुमच्याकडे प्लॅस्टिकच्या पिशव्या येतात त्या सगळ्या आपण मातीनं भरून घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये माती आणि शेणखत दोन्ही मिक्स आहे पहा. या पिशवीतील पाण्याचा निचरा व्हावा म्हणून या टोकदार वस्तूच्या सहाय्याने, खिळ्याच्या सहाय्याने याला असे छिद्र पाडायचे, जेणेकरून पिशवीमध्ये पाणी साठून राहणार नाही आणि झाडाच्या मुळ्या, या रोपाच्या मुळ्या सडणार नाहीत. पाण्याचा निचरा होण्यासाठी या पद्धतीने आपल्याला या पिशवीला छिद्र पाडून घ्यायचे.
जेवढे आपण छिद्र पाडू तेवढं पाण्याचा निचरा व्यवस्थित होईल आणि मग ह्या रोपांची वाढ चांगली होणार आहे. वर्षभर आपण ज्या वेगवेगळ्या वनस्पतींच्या बियांचा संग्रह केलेला आहे त्याच्या मदतीने मग या पिशव्यांमध्ये आपल्याला बिया लावायच्यात आणि आपल्याला त्यापासून रोपं बनवायचेत. हा सगळा बीज संग्रह आहे पहा. वेगवेगळ्या तुळशींच्या बिया आहेत, शेवगा, करंज, चिंच, खूप वेगवेगळ्या वनस्पतींच्या बिया आम्ही वर्षभर गोळा केलेल्या आहेत. त्यांच्या मदतीने आता आम्ही रोपं तयार करत आहोत. ही तुळशीची रोपं आम्ही बनवत आहोत पहा. ओळखू येण्यासाठी आपण त्या त्या पिशव्यावर तुळशींची नावं टाकूयात, जेणेकरून आपल्याला ते लक्षात येईल की कोणतं तुळशीचं रोप आहे. आता आपण जे लावलेलं आहे ते वैजयंती नावाच्या तुळशीचं रोप आहे पहा. वैजयंती म्हणजे आपल्याला ते लक्षात येईल. आपण प्रवासामध्ये किंवा इतर वेळी पाणी पिण्यासाठी जी बाटली विकत घेतो ती बाटली पाणी पिऊन झाल्यानंतर इकडे इकडे टाकून न देता तिच्या मदतीने आपण घरच्या घरी झाऱ्या बनवू शकतो. त्यासाठी घरातल्या मोठ्या माणसाची मदत घ्यायची, सुईच्या मदतीनं तिच्या या टोपणाला असे छिद्र पाडायचेत, जेणेकरून आपण झाऱ्याच्या रूपानं या झाडांना पाणी घालू शकू आणि आपल्याला कुठलाही वेगळा नवीन खर्च येणार नाही. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी एकदम झिरो किमतीमध्ये आपण झाऱ्यासुद्धा बनवू शकतो. या प्लॅस्टिकच्या बाटलीचा पुनर्वापर करून आपण जो झाऱ्या तयार केलेला आहे त्याच्या मदतीने असं आपण या सगळ्या झाडांना पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे बी रुजल. अशा पद्धतीनं आपण घरच्या घरी झिरो बजेटमध्ये रोपवाटिका तयार करू शकतो. यासाठी आम्ही जे काही मटेरियल वापरले ते पूर्णपणे रियूज केलेले पहा. म्हणजे घरामध्ये ज्या वेगवेगळ्या कारणासाठी प्लॅस्टिक येते त्या पिशव्यांचा पुनर्वापर केला आहे, पाणी पिण्यासाठी जी बाटली वापरली त्या बाटलीचा पुनर्वापर केला आहे. एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण शक्य होईल तेवढं प्लॅस्टिक आपल्या घरी येणार नाही ह्याची काळजी घ्यायची. पण अपरिहार्य कारणामुळे जर प्लॅस्टिक आलंच तर त्याचा सुद्धा आपण पुनर्वापर करू शकतो. प्लॅस्टिक हे आपल्या आरोग्यासाठी, पर्यावरणासाठी घातक आहे. त्यामुळे आपण प्लॅस्टिकचा वापर तर टाळायचाच, पण जिथं शक्यच नाही त्या ठिकाणी जरी प्लॅस्टिक आपल्या घरी आलं तरी आपण त्याचा रियूज करू शकतो आणि अशा पद्धतीने घरच्या घरी रोपवाटिका बनवू शकतो आणि त्याच्या मदतीने आपण पर्यावरण संवर्धनामध्ये अतिशय निर्णायक भूमिका बजावू शकतो. करणार ना प्रत्येकजण आपल्या घरी नर्सरी तयार.